नमस्कार मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ सोपे असतात, सुटसुटीत असतात, मोकार बडबड नसते. तर आजचा विषय आहे हे झाडाचे कवळी जी पानं येतात नवीन, त्याची त्याला तुकडे करून खाली पडतात ती. त्याला एक पांढरट असा किडा येतो, त्याचे फोटो पण टाकेन मी. तर तो किडा हे सगळं पान असंच कुरतडून हे पानं असे खाली पडतात, कोवळी कोवळी पानं. तर झाडांचं बऱ्यापैकी बऱ्याच बा जागी नुकसान झालेलं आहे याचं. तर त्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. हे असं नुकसान बऱ्यापैकी होतं आहे. यातूनच आपल्याला मोहर येणार, तिथूनच फळ होणार तयार. हे असा पांढरट किडा असतो. तर ह्याच्यावरती उपाय काय आहे? धानुसान नावाचं हे कीटकनाशक आहे. तर हे एक लिटर पाण्यामध्ये एक एम एल याप्रमाणे पाणी तयार करायचं आणि बागेवर फवारून घ्यायचं. याचा रिझल्ट खूप छान आहे. आणि त्याच्याबरोबर पावसा पाण्याचं नुकसान होणे म्हणून सिलिकॉन बेस कुठलंही एक स्टिकर टाका, जेणेकरून पाऊस जरी आला तरी तुम्ही केलेले श्रम आणि पैसे वाया जाणार नाही. धन्यवाद मित्रांनो.